उपोषण करता?
संजय गांधी योजना वैभववाडी येथील कर्मचारी काम न केल्यामुळे अनेक महिने त्यांची पा- लाभार्थ्यांची पेन्शन गेलेली नाही आहे.
हं. हां हां
दप्तर दिरंगाई कायदा आणि सेवा हमी कायद्यान्वये त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी मी हे उपोषण छेडलेलं आहे.
हां हां तुम्ही पत्रव्यवहार काय केला आहे का त्यांच्याबरोबर?
हो, दोन एप्रिलला अ, जिल्हाधिकारी आणि एस पीना मी याबद्दल पत्रव्यवहार केलेला आहे, पण त्याची अजूनही दखल घेतलेली नाही.
हां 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 ते अ, तुम्ही भेटलात तेव्हा काय म्हणाले ते?
ते आम्ही कारवाईसाठी चौकशीसाठी ऑफिसला, तहसील ऑफिसला पाठवलं, पण तहसील ऑफिसकडून काही माहिती मिळत नाही, खोटी माहिती दिली जाते.
हां.
माहिती अधिकारातून माहिती घेतली असता ते लप लपवा छपवी केली जाते, अर्धवट माहिती दिली जाते.
मग त्याच्याबद्दल अपील केला तुम्ही माहिती अधिकारात?
अपील केलं, त्याची अपिलाची सुनावणी लावत नाहीत ते.
बरं, प माहिती आयुक्तांकडे अपील केलं काय?
नाही, अजून केलेलं नाही, कारण अपील इथे प्रथम अपील अ, झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे.
हां हां प्रथम अपील केलं नाही तुम्ही अजून?
केलं, पण त्याची अजून सुनावणी झा- व्हायची आहे काही.
हां, मग त्याच्यानंतर तरी पण तरी पण तुम्ही करू शकता ना पुढे थर्ड अपील?
हो हो हो, ते पुढे मी पण करणार आहे.
करणार आहे का? हां हां आता तुमची मागणी हेच आहे ते अ, म- संजय गांधी वगैरे लोकांच्या पेन्शन जमा झाले नाही.
मी संबंधित हा पेन्शन टाळाटाळ करतात, प्रस्ताव लवकर करत नाहीत, लाभार्थ्यांना माहिती दिली जात नाही.
ओके ओके हां.
हे जे काय प्रकार चालू आहेत त्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी मी उपोषण केलं.
हं. तुम्ही काय माहिती अधिकार कार्यकर्ते आहात काय?
हो.
तुमचं नाव कसं नाव कसं?
जिल्हा जिल्हा प्रसिद्धी प्रमुख म्हणून मी काम करतो, आर टी I मानव अधिकार.
ओके okay ना तुमचं नाव कसं म्हटलं?
माझं रोहन प्रकाश नलावडे, नांदगाव.
ओके.